सुप्रभात आणि नमस्कार. बाजार गप्पांच्या आजच्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय माधवी पुरी बुच आणि माधवी पुरी बुच आणि आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की आपल्या देशाच्या भांडवल बाजाराची नियंत्रक संस्था, regulatory organisation, Securities and Exchange Board of India, लोकप्रिय भाषेत सांगायचं म्हणजे सेबी, यांच्या निवृत्त अध्यक्ष किंवा चेअरमन माधवी पुरी बुच यांच्याबद्दल एक बातमी सध्या फिरते. एका अर्थानं ते प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, कारण एका कोर्टानं त्यांच्याविषयीचे काही विशेष आदेश दिले, त्याच्या विरुद्ध त्यांनी अपील केलं आणि त्याला काही प्रमाणामध्ये आत्ता स्टे असा मिळालाय. एकंदरीतच माधवी पुरी बुच आणि त्यांचं सेबीचं अध्यक्षपद हे प्रकरण यांना त्या निमित्तानं गाजत होतं. कधी त्यांचा समावेश हिंडेनबर्गच्या अहवालात आला म्हणून आलं, कधी सोशल मीडियामध्ये त्यांना रिटायर होताना त्यांच्याविषयी सेबीच्या कर्मचाऱ्यांना इतका असंतोष होता, इतका मनामध्ये काहीतरी वेगळ्या भावना होत्या की अध्यक्षपदावरनं सेवानिवृत्त झाल्या तरी त्यांना अधिकृत सेंड ऑफही दिला गेला नाही अशी बातमी. आणि ज्या दिवशी त्यांचा कार्यकाळ सेबीचा अध्यक्ष म्हणून संपला त्याच्या 2च दिवसाच्या आत या कायदेशीर प्रकरणाला सुरुवात झाली. आणि हे सगळं वाचत असताना खरं सांगायचं म्हणजे याच्यावरती बोलणं हे योग्य नाही, कारण मगाशीच मी याच व्हिडिओत म्हटलं तसं हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि न्यायालयानं याबद्दल घेतलेली भूमिका, दिलेला निवाडा जेव्हा केव्हा येईल तेव्हा त्याचा पूर्ण आदर राखला पाहिजे. पण हे सगळं वाचत असताना आणि गेली 40 वर्ष आपल्या देशाच्या गुंतवणूक क्षेत्रात कार्यरत असताना, त्यातही मी स्वतः प्रत्यक्ष सेबीमध्येही काम केलंय आणि सेबी ज्यांच्यावर कारवाई करते किंवा ज्यांची चौकशी करते अशाही संस्थांमध्ये काम केलंय. आणि त्यामुळे सहज मनात आलं की अगदी आपल्या शालेय जीवनापासून आपण शिकत असतो की हिस्ट्री रिपीट्स. खरं सांगायचं म्हणजे ते पूर्ण वाक्य जॉर्ज बेर्नार्ड शॉचं असं आहे की history not only repeats but it rhymes. का कोण जाणे, 40-45 वर्षाचं व्यावसायिक आयुष्य आणि 65 वर्षाचा वैयक्तिक आयुष्य या दोन्हीच्या जोरावर मला असं वाटायला लागलंय की जॉर्ज बेर्नार्ड शॉचा हा भाग किंवा त्याच्या विधानाचा हा भाग की history not only repeats but it rhymes हा खरं म्हणजे त्या संपूर्ण वाक्याचा पूर्वार्ध असावा आणि कदाचित त्यांनी न लिहिलेला असा त्या वाक्याचा उत्तरार्ध असावा की history never says goodbye, history only says let us meet again as and when time permits. आज हे वाटण्याचं कारण असं की आज माधवी पुरी बुच हे प्रकरण या ना त्या स्वरूपामध्ये चर्चेत आहे. खरं खोटं, योग्य अयोग्य, मोठं छोटं याविषयी आता कोणतेही विधान केलं नाही तरी हे प्रकरण चर्चेत आहे एवढं नक्की. त्याच्या थोडं आधी ICICIच्या प्रमुख असताना चंदा कोचर हेही प्रकरण आपल्याकडे गाजत होतं आणि चंदा कोचर हे प्रकरण गाजण्याच्या आधी काही काळ राष्ट्रीय शेअर बाजार म्हणजे नॅशनल स्टॉक एक्सचेंजच्या प्रमुख चित्रा रामकृष्णन यांच्याही बाबतीतलं हे प्रकरण गाजत होतं. अशा वेळेला काही गोष्टी मनामध्ये आल्या की ज्या दृष्टिकोनातून आता इतिहास म्हणलं की वाद आला, वाद म्हणलं की विवाद आला, वादविवाद म्हणलं की मतभेद आले, मतभेद आलं की निकराची राळ उडणं आलं आणि त्याचबरोबर ह्या सगळ्यांची तुलना करणंही आलं. आणि तुलना म्हटली की साम्यस्थळही शोधावी लागतात आणि तुलना म्हटलं की त्याच्यामधले विविधतेचे किंवा वेगळे असणारे मुद्देही शोधावे लागतात. आणि मग इतिहासाचं हे एक प्रकारचं साम्य आणि दुसऱ्या प्रकारचं वैविध्य असं डोळ्यासमोर असताना लक्षात येतं की चंदा कोचर, माधवी पुरी बुच आणि चित्रा रामकृष्ण या तिन्ही प्रकरणात कोण खरंच किती दोषी आहे किंवा निर्दोष आहे हे आज मितीला तरी पूर्णार्थानं किंवा सर्वार्थानं स्पष्ट नाही. त्यामुळे त्यातल्या न्यायालयीन निवाड्याचा आदर राखत ही तुलना करणं हे क्रमप्राप्त आहे. आणि म्हणून जर माधवी पुरी बुच, चित्रा रामकृष्ण आणि चंदा कोचर या तीन गोष्टींकडे एक निव्वळ डेटा सेट म्हणून पाहिलं, gender neutral, time neutral, position neutral असं निव्वळ एक डेटा सेट म्हणून पाहिलं तर याची तुलना करणं फार गमतीचं होईल. आणि मग त्यातनं जवळजवळ 12 ते 13 वेगवेगळे संदर्भ बिंदू मिळतात. आणि म्हणून आजचा बाजार गप्पांचा विषय माधवी पुरी बुच. आणि लक्षात असं येतं की माधवी पुरी बुच, चंदा कोचर आणि चित्रा रामकृष्णन या तिघीही स्त्रिया आहेत. या तिघींनी त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये भरीव असं काम केलेलं आहे. या तिघींनी त्यांच्या त्यांच्या संस्थेचं असं सर्वोच्च पद भूषवलेलं आहे. या तिघींनी त्यांच्या त्यांच्या संस्थेतलं सर्वोच्च पद भूषवण्याआधी आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये प्रदीर्घ आणि भरीव अशा प्रकारची कामगिरी केली आहे. त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात म्हणायचं कारण म्हणजे या तिघींनाही एक वेगळ्या पद्धतीचं साधर्म्य आहे. या तिघींनीही आपल्या करिअरची सुरुवात, ज्याला अलीकडच्या काळामध्ये आपण DFI म्हणजे डेव्हलपमेंट फायनान्शियल इन्स्टिट्यूशन असं म्हणतो, अशा ठिकाणी केली. चित्रा रामकृष्ण यांच्या करिअरची सुरुवात IDBI मध्ये झाली. माधवी पुरी बुच आणि चंदा कोचर यांची बँकिंगमध्ये किंवा ICICI मध्ये झाली. परंतु हा जरी भाग असला तरी त्या त्या क्षेत्रामध्ये त्यांनी प्रचंड मोठं काम केलं ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. तसंच या तिघींची त्या त्या संस्थांच्या सर्वोच्चपदी निवड होत असताना त्या महिला आहेत हा एकमेव निकष नव्हता. खरं सांगायचं म्हणजे त्या महिला आहेत का पुरुष आहे हा निकष नव्हता, तर त्या क्षेत्रातल्या त्यांच्या कामगिरीच्या कौशल्याच्या जोरावर, ज्याला आपण ऑन our merit असं म्हणू, अशा पद्धतीने या तिघींनी ते पद मिळवलं ही गोष्ट नक्की आहे. अर्थात ही पद मिळवत असताना त्यांना त्यांच्या पुरुष प्रतिस्पर्ध्यांशी अत्यंत तगडी अशा पद्धतीची स्पर्धा करावी लागली, हे अत्यंत उघड आहे. आणि काही वेळेला या कंपनी अंतर्गत, संस्था अंतर्गत या स्पर्धेला तोंड देताना या तिघींना, कधी माधवी पुरी बुच असेल, कधी चंदा कोचर असेल, कधी चित्रा रामकृष्ण असेल, यांना झुकतं माप मिळतं. म्हणून त्यांच्या काही स्त्री आणि काही पुरुष अशा सहकार्याने त्या त्या संस्थेतनं काढता पाय घेतला, अशीही उदाहरणं आहेत. आता ICICI मध्ये चंदा कोचर आणि माधवी पुरी बुच यांच्या बाजू वरचढ चढत असताना डॉक्टर नचिकेत मोर यांच्यासारख्या व्यक्तींनी जाहीरपणाने जरी मान्य केलं नाही तरी यांच्या काळामध्ये आपल्याला पुरेसं प्रतिनिधित्व किंवा संधी मिळणार नाही हे लक्षात घेत डॉक्टर नचिकेत मोर हे ICICI मधनं बाहेर पडले अशी चर्चा होती. चित्रा रामकृष्ण आणि रवी नारायण यांच्या जोडीदारी पुढे आपला निभाव लागणार नाही, आपण कितीही चांगलं काम केलं तरी आपण डावलले जाऊ अशी भीती मनामध्ये असल्यामुळे, साधार म्हणायचं की नाही हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, आशिष चव्हाण त्यावेळेला NSEतनं बाहेर पडले का असाही विचार करता येईल. पण हा एक संदर्भ बिंदू, एक साम्य बिंदू म्हणून या गोष्टीमध्ये लक्ष द्यावं लागतं हे अत्यंत नक्की. या तिघींची सेवा क्षेत्रातली, वित्तीय सेवा क्षेत्रातली पायाभरणी ठरेल अशी कारकीर्द, ज्याचं एक काळ मी म्हटलं तसं DFI मध्ये वर्णन केलं जातं. याच्यामध्येही अजून एक साम्य बिंदू आहे म्हणून ह्या वाक्याची पुनरावृत्ती मी या थोड्या वेळाच्या गप्पांच्या व्हिडिओमध्ये सुद्धा केली. तसं म्हटलं तर त्यांच्या कारकिर्दीच्या एका टप्प्यावरती या तिघींवरतीही एका शाळेचा किंवा स्कूलचा किंवा एका विचारसरणीचा, खरं सांगायचं म्हणजे एका व्यक्तिमत्वाचा प्रभाव होता, असंही साम्य या तिघींमध्ये आहे. चित्रा रामकृष्ण यांचं वर्णन IDBI मध्ये आणि NSEच्या सुरुवातीच्या काळामध्ये डॉक्टर RH Patil, doctor Ramchandra Hari Patil, की जे NSEचे पहिले संस्थापक अध्यक्ष होते, त्या स्कूलच्या म्हणजे चित्रा रामकृष्ण यांचं वर्णन त्या काळामध्ये डॉक्टर RH Patil स्कूलच्या विद्यार्थिनी असं केलं जायचं. अगदी अशाच पद्धतीनं ICICIच्या त्या काळामध्ये चंदा कोचर आणि माधवी पुरी बुच यांचं KV Kamat स्कूलच्या विद्यार्थिनी असं वर्णन केलं जातं. या स्कूलचं विद्यार्थिनी असणं इतकंच त्या तिघींच्यातलं साम्य आहे अशातला भाग नाही. करिअरच्या त्या टप्प्यावरती त्यांनी त्या दोरीचा, त्या व्यक्तिमत्वाचा, त्या प्रभावाचा, त्या संधीचा जरूर फायदा करून घेतला. पण ज्या वेळेला त्या त्या स्कूलच्या प्रभावातनं बाहेर येत त्यांच्या त्यांच्या संस्थेचं सर्वोच्च पद भूषवलं, त्याच्यानंतर ना चित्रा रामकृष्ण यांनी डॉक्टर पाटील यांचं ऋण मान्य केलंय, ना चंदा कोचर आणि माधवी पुरी बुच यांनी KV Kamat यांचा उल्लेख केलाय. म्हणजे चित्रा रामकृष्णांबद्दल असं एकदा म्हटलं जातं की त्या राष्ट्रीय शेअर बाजार म्हणजे NSEच्या राष्ट्रीय प्रमुख असताना एक महोत्सवी कार्यक्रम केला गेला. तत्कालीन अर्थमंत्री P Chidambaram त्याचे प्रमुख पाहुणे होते.
परंतु प्रमुख पाहुण्यांचं भाषण सुरू होत असताना, NSEचा इतिहास वाचला जात असताना चित्रा रामकृष्ण आणि रवी नारायण यांनी डॉक्टर RH Patil यांच्या नावाचा उल्लेखही केला नव्हता. आणि त्याच्यावरनं तत्कालीन समारंभाचे अध्यक्ष, तत्कालीन अर्थमंत्री पी चिदंबरम यांनी NSE मॅनेजमेंटला, म्हणजेच पर्यायानं अर्थात चित्रा रामकृष्ण यांना जाहीरपणानं काही खडे बोल सुनावले, अशा पद्धतीची चर्चा त्यावेळेला रंगलेली होती. अगदी अशा प्रकारचा प्रसंग नसला तरी चंदा कोचर यांच्या नंतरच्या कारकिर्दीमध्ये, काळामध्ये त्यांनी KV Kamat यांचा कधीही उल्लेख केलेला नाही, ही गोष्ट जरूर लक्षात घेण्याजोगी आहे. या तिघी थोडं वेगळे पण दाखवणार आणि त्यातही थोडं साम्य दाखवणार असेही काही बिंदू आहेत. चित्रा रामकृष्ण प्रकरणामध्ये हिमालयन योगी आहे, तो कोण याच्याविषयीच्या चर्चा आहेत, पण तो हिमालयन योगी हा चित्रा रामकृष्ण यांचा पती किंवा नातेवाईक नव्हता, निदान पती नव्हता एवढं नक्की. पण चंदा कोचर यांनी व्हिडिओकॉन या समूहाला, धूत या समूहाला दिलेलं कर्ज प्रकरण असू दे, नंतर माधवी पुरी बुच यांच्याबद्दल आता सुरू असलेलं न्यायप्रविष्ट प्रकरण असू दे, तर चंदा कोचर आणि माधवी पुरी बुच यांचे पती हे त्या व्यवसायाचे किंवा त्या संधीचे लाभार्थी आहेत का, अशा आशयाची ही चर्चा आहे. आता तुमच्या असं लक्षात येईल की माधवी पुरी बुच आणि चंदा कोचर यांनी आपले आपले पती ही एक ढाल म्हणून वापरली की त्या त्यांच्या दबावाखाली आल्या, याची चर्चा हेही या प्रकरणातलं किंवा या दोघींच्यातलं साम्य आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आज मी तिला अशा प्रकरणावरनं आधी चित्रा रामकृष्ण आणि नंतर चंदा कोचर यांना प्रत्यक्षात तुरुंगवास भोगावा लागलाय, असा कोणताही तुरुंगवास निदान या प्रकरणात आजपर्यंत तरी माधवी पुरी बुच यांना भोगावा लागलेला नाही. अर्थात चित्रा रामकृष्ण आणि चंदा कोचर या दोन प्रकरणामध्ये काळाच्या ओघात तशीही ती आधी झाल्या नाही असेल, जितकी न्यायालयीन प्रक्रिया पुढच्या टप्प्यावर पोचली आहे त्या तुलनेनं माधवी पुरी बुच यांच्या प्रकरणामधली न्यायालयीन प्रक्रिया ही अत्यंत पहिल्या टप्प्यावर आहे हे अतिशय उघड आहे. आणि एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की माधवी पुरी बुच यांचं नाव या प्रकरणात यायच्या आधी हिंडेनबर्ग सारख्या जागतिक संस्थेच्या अहवालामध्ये आलं होतं. असा कोणताही संदर्भ किंवा प्रसंग हा चंदा कोचर किंवा चित्रा रामकृष्ण यांच्या बाबतीत झालेला नाही. आता विदेशी चर्चा आणि विदेशी सहभाग असा मुद्दा आलाच आहे म्हणून जर कारकिर्दीवरती नजर टाकायची झाली तर लक्षात येणारी गोष्ट अशी आहे की त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीच्या टप्प्यावरती माधवी पुरी बुच यांनी प्रत्यक्षात परदेशात राहून परदेशी संस्थेमध्ये काम केलेलं आहे. अशी नोंद चित्रा रामकृष्ण किंवा चंदा कोचर यांच्या बाबतीत नाही.
अर्थात काम कुठे केलं कुठं नाही ही गोष्ट वेगळी. त्यांच्या कर्तृत्वामुळे, त्यांनी केलेल्या संस्थेचं अध्यक्षपद भूषवलेलं असल्यामुळे त्या संस्थांची आणि यांचीही व्यक्ती म्हणून कीर्ती आणि ख्याती ही जगभरात पसरलेली होती आणि त्याच्यामध्ये त्यांच्या पॉझिटिव्ह पॉइंट्सची, सकारात्मक मुद्द्यांची चर्चा जास्त आहे, हे अत्यंत उघड आहे. आणि म्हणूनच आजचा विषय माधवी पुरी बुच आणि मनपूर्वक धन्यवाद.